शीतल,
काय हो?
बाहेर चाल ना.
का बरं?
अगं राहुल लय भारी पोपट आणलाय.
पोपट आणलाय?
हा, लय भारी.
कुठे?
माऊ कुठे गेलाय?
कुठून आणला तो?
कुठून आणला?
विकत आणला.
कुठून?
कोणाचा?
हजार रुपयाचा.
हा, एवढं हजार रुपयाचा?
हा, मग काय फुकट द्यायचा मग.
ई, तरी बोलायला लाव.
आ- अजून बच्चे येते, त्याला तो हाताने खावं घालावं लागत.
किती भारी.
हम्म.
एवढंच आहे.
हम्म, हम्म. हम्म.
कि- किती रुपयाला?
हजार रुपयाला.
हजार रुपये.
हा, ते धरून दाखव बरं भाई.
आपल्या इकडं तर किती इंडत आहे उसा उसाने.
तू धरून दाखव ना मग एखादा.
धरून दाखव हातात उसाने हिंडत आहे.
किती राहते कधी पहिले.
बारीक बच्चा आहे का? मोठा झाला, लय भारी होईल.
हा ना, किती भारी पिल्ल आहे ते.
हम्म. हम्म.
टोच पाय किती, चोच किती चिचकुळी.
चाव
ए, त्याला हाताने चारावं लागणार आहे अजून आठ दहा दिवस.
चाव
पेरू आण, पेरू त्याला.
हम्म.
चावणार नाही ना?
नाही, काहीच नाही करीत.
आणि सावड्याला पेरू खाऊ घाल त्याचा उष्टा.
काहीच करीत नाही, काहीच. एकदम बारीक पिल्लू.
कुठं आले विकायला?
विकायला नाही आले हो असे.
<laughs>
हम्म.
हे सोडून जाऊ दे.
नाही, उडणार नाही ते.
नाही.
नाही, त्याला उडणार म्हणजे ते हलणार सुद्धा नाही जागेवर. त्याला असंच कोणी खाऊन घेईल मग.
हा ना.
त्याला स्वतः त्याला स्वतःला खाता सुद्धा येत नाही.
मग आता त्याला ऊन लागलं. त्याला ऊन लागलं.
नाही नाही, त्याला स्वतःला सुद्धा खाता येत नाही अजून.
त्याला
त्याला
त्याला खाऊ घालावं
पिंजरा.
चा- चारावं लागत त्याला.
लागेल.
त्याला आपण सोडून जरी दिलं ना, मोठं झालं सोडून त्याला.
तो काय खातो? पेरू?
काहीतरी फळं बिळं खाऊ घालायचे.
हा हा.
हं, मोठं झालं का मग सोडायचं त्याला.
असं असं दे सो- हा.
आता सोडला ना त्याला एक तर कोणीतरी मांजर बिंजर कुत्रं खाईल, नाही तर मग ते उपाशी मारत.
हा हा, जाऊ दे त्याला, काहीतरी खाऊ घाल आता.
असं आहे. त्याला मोठं करू थोडस, मस्त उडायला लागला का मग सोडू. हा हा.
हा, दे सोडून मग.
चला.
चालेल, बाय बाय साई.
बाय.
पाहिला ना किती भारी पोपट आहे.
बाय. हा, पोपट लय भारी खरंच.